Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
केंदूर पाबळ परिसरामध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा. केंदूर पाबळ परिसरातील गावामध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला आहे. ग्रामपंचायत, शाळा, सोसायटी आणि सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं. केंदूर ग्रामपंचायतच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त केंदूर ग्रामपंचायतीवर पूर्ण तिरंग्यांची विविध लाईट ले रेझर शो करण्यात आला होता. तसेच पंधरा ऑगस्ट दिवशी सकाळी सरपंच अमोल थिटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आल्यावर सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमॅन व विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणाचं पूजन करण्यात आलं. नंतर सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व जिल्हा परिषद शाळा केंदूर येथे देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. हायस्कूलचे प्राचार्य अनिल साकोरे सर यांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर त्यांनी संपूर्ण शाळेची माहिती देऊन प्रस्तावना केली व पाचवी ते बारावीपर्यंत प्रथम व तृतीय क्रमांकपर्यंत आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे प्राचार्य अनिल साकोरे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विभागीय सदस्य राम साकोरे, माजी सभापती सदाशिव अण्णा थिटे, सरपंच अमोल थिटे, माजी सभापती उपसभापती सविताताई पराड, सोसायटीचे चेअरमॅन पंडित सुक्रे, माजी उपसरपंच भरत साकोरे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर थिटे, अशोक भोसुरे, अशोक पराड, सुदाम पराड, माजी उपसरपंच Bhausaheb Thite, major Heramb Salekar, major Satish Thite, major Subhash Sakore, Bansi Sheth Parad, Tanaji Parad, गावातील विविध संस्थांचे सदा मान्यवर पदाधिकारी व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. पिंपळे जगताप, वाजेवाडी, करंदी आणि वढू बुद्रुक गावामध्ये सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी ध्वजाला सलामी दिली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले, तर शिक्षकांनी स्वातंत्र्य संग्रामातील नेत्यांची महती सांगणारी भाषण केली आहे. स्वातंत्र्य दिन हा भारतासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. या दिवसाचं औचित्य साधून आपल्या देशातील शूरवीरांनी केलेल्या त्यागाचं स्मरण केलं जातं. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लाखो भारतीयांनी आपले प्राण दिले आणि त्यामुळेच आज आपण स्वतंत्र देशात राहत आहोत. ग्रामस्थांनी या निमित्ताने गावातील स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतींना अभिवादन केले. कार्यक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, तर काही ठिकाणी कवितांचे सादरीकरणही करण्यात आले. तर सर्व कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांचा सहभाग मोठ्या उत्साहानं दिसून आलाय. त्यामुळे सर्वत्र आनंदाचे आणि देशप्रेमाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवाने ग्रामस्थांमध्ये एकतेची भावना जागवली आणि देशाच्या प्रगतीसाठी एकत्र येण्याचं वचन दिलं. स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या माध्यमातून गावकऱ्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची आठवण ठेवली आणि त्यागाची कदर केली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.